आणि महिलांनी ज्या उजव्या बाजूला वळायचं होतं त्या ठिकाणी आपलं धैर्य दाखवलंय, त्या सर्व महिलांचं एक अभिनंदन. कारण त्या पुढे गेल्यामुळे आम्ही सर्वजण त्यांच्या मागे गेलो प्रत्येक ठिकाणी. तेव्हा एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुढचा जो लढा आहे तो अत्यंत शांततेने आहे, त्यासाठी प्रत्येकानं शांततेनं आपापल्या घरी जावं. ज्यांच्यावर केसेस होतील त्या केसेस आम्ही बघायला समर्थ आहोत. आमच्याकडे त्यांचे पेपर आणून द्यावेत, आम्ही पुढची सर्व कारवाई करू. आणि जे काय कालपर्यंत झालेलं आहे त्या संदर्भात देखील आमचे वकील टीम काम करायला लागले, त्या संदर्भात देखील आम्ही केसेस भरणार आहोत.
महादेव महादेव.
मी तुम्हा सर्वांचं अभिनंदन करू इच्छितो की मध्यवर्ती मराठी लेखक समितीच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन तुम्ही एवढी मोठ्या संख्येनं या निषेध फेरीमध्ये सामील झाला, त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो. खरोखर karnataka प्रशासनानं काल संध्याकाळी 8 नाही रात्री 12 वाजेपर्यंत यांच्याकडे संपर्क साधून दबाव आणण्याचा प्रयत्न केला. त्या दबावाला कुठल्याही प्रकारची भीक न घालता तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने सहभागी झाला, याबद्दल तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन. खरोखर हा इथं समोरचा बोर्ड बघितला तर आजची युवा पिढी किती जागृत झालेली आहे दिसून येतं. खरोखर बेळगाव महाराष्ट्रात गेल्याने आम्ही गप्प बसणार नाही अशा प्रकारची शपथ त्या सर्व तरुणांनी जुन्या लोकांनी घेतलेली आहे आणि ती सार्थ करायची आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आज या ठिकाणी महाराष्ट्रातील काही नेते मंडळी येणार होती, धैर्यशील माने, विजय देवणे, संजय पवार ही मंडळी कोल्हापूरची येणार होती, परंतु त्यांना कागलच्या नाक्यावरच अटक केल्यामुळे ते येऊ शकले नाही. त्या तिघांनाही तिथं अटक करण्यात आलेली आहे आणि तुम्ही वाचला ना, पेपरला आलेला आहे की काल आलेला आहे, तिघांनाही बंदी घातलेली आहे. अशा प्रकारे आपण कुठल्याही प्रकारची भीती न बाळगता या karnataka सरकारची दोन हात करायला तयार आहोत, हेच आजच्या या भेटीवरून सिद्ध झालेलं आहे. आम्ही निषेध करायला तो केंद्र सरकारचा. 1956 साली राज्य पुनर्रचना आयोगानं आम्ही मराठी भाषिक असताना आम्हाला karnatakaत डांबण्यात आलं. ही चूक केंद्र सरकारने केली आणि त्याची फळं मात्र दुर्दैवी फळं आम्ही भोगतो आहोत. आज आमची संस्कृती, मराठी भाषा नष्ट करायचा विडा या karnataka सरकारनं उचललेला आहे. त्यामुळं karnataka सरकार अशा प्रकारे अन्याय जर करत असेल तर त्याला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय गप्प राहणार नाही आहे आजच्या फेरीवरून दिसून येते. त्याचप्रमाणे आता सुप्रीम कोर्टामध्ये maharashtra सरकारने सुद्धा तज्ज्ञ समितीची, उच्चाधिकार समितीची पुनर्रचना केलेली आहे आणि 21 जानेवारीला रेग्युलर सुनावणी होणार आहे. त्या दृष्टीनं लवकरात लवकर उच्चाधिकार समिती तज्ज्ञ समितीची बैठक बोलवावी अशा प्रकारची विनंती करायचं पत्र मध्यवर्तीतर्फे परवा पाठवण्यात आलेलं आहे. आणि मधल्या काळामध्ये कुंभकोणी आणि इतर काही गोष्टी त्यांनी ज्या मागण्या केल्या होत्या त्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत. त्यामुळं गेलं 5-6 वर्ष जरी सरकार झोपलेलं आहे असं वाटत असलं तरी ते आता उठलेलं दिसतंय, जागृत झालेलं दिसतंय. आणि त्याप्रमाणे त्यांनी जर कारवाई केली आणि त्याप्रमाणे त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये जर पाठपुरावा केला तर आम्हाला वाटत नाही हा प्रश्न सुटायचा राहील किंवा 1-2 वर्षामध्ये मोकळा होईल. या दृष्टीनं आम्ही मात्र इथं सातत्यानं karnataka सरकार हा भाग karnatakaचा आहे, कानडी आहे असं दाखवायचा जो प्रयत्न करायला लागलाय ते रस्त्यावरच्या लढाईतनं हाणून पाडायला पाहिजे. कालच पेपरला आलं की काही इंग्रजी आणि मराठी बोर्ड त्या कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांनी त्याच्यावर डांबर फासला किंवा काळं फासलं किंवा रंग फासला. खरोखर या कॉर्पोरेशनला दुसरं काय काम आहे की नाही? आता येताना बघितलंय रस्त्यात खड्डे आहेत, ते खड्ड्यात रस्ता आहे तो कळला नाही. अशा प्रकारच्या कॉर्पोरेशनचा निषेध आपण इथं करूया. आणि कॉर्पोरेशननं तशा प्रकारची ऑर्डर असेल, मराठी भाषा आणि इंग्रजी भाषा पुसा किंवा रंग लावा अशा प्रकारची ऑर्डर असेल तर उद्याच्या उद्या ती पेपरमध्ये द्यावी. कारण अशा प्रकारची ऑर्डर नसताना हे काम करायला लागले आहेत. कारण karnataka सरकार कानडीचा प्रसार करा अशी ऑर्डर देऊ शकते, पण मराठी भाषा आणि इंग्रजी भाषा पुसून टाका अशा प्रकारची ऑर्डर देऊ शकत नाही. कारण लिंग्विस्टिक मायनॉरिटीचे अधिकार काही आम्हाला आहेत आणि आम्ही लिंग्विस्टिक मायनॉरिटीच्या कायद्याप्रमाणे आम्हाला कानडीनंतर मराठीमध्ये मिळालं पाहिजे. त्यांनी सांगतात की बोर्डाच्या 60% भाषेमध्ये कानडी लिहा आणि 40% भाषेमध्ये इतर भाषा लिहा. हे तुम्ही पहिला तुमच्या सरकारी बोर्डवर करा. आम्ही ही गोष्ट ज्यावेळेला डीसीच्या नजरेला आणून दिली तर डीसी काही बोलला नाही. याचा अर्थ त्यांनी सोयीस्करपणे कायद्याचा उपयोग करायला लागले. कारण 60% कन्नडा आणि 40% इतर भाषा जर असतील तर त्या तुम्हालाही लागू आहेत, फक्त जनतेला लागू नाही आहे, तर त्या सरकारी कार्यालयालाही लागू आहेत. तर त्याची अंमलबजावणी पहिला तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये करा, त्याच्यानंतर आम्ही ती जरूर करू. अशा प्रकारे आपण त्यांना उत्तर द्यायला हवं. आणि त्यासाठी तुमच्याकडे कुणी आलं किंवा केसेस घडल्या तर त्यांची नावं आमच्याकडे द्या. कारण कालच माझ्याकडे काल संध्याकाळी पोलीस येऊन गेले आणि त्यांनी मला काय सांगितलं, तुमच्यावरती 28 गुन्हे आहेत. म्हटलं आणि 100 झाले तरी मी काही घाबरत नाही. म्हणजे त्यांना काय सांगायचं होतं, इनडायरेक्टली डायरेक्टली ते काय बोलले नाही, तुमच्यावर 28 गुन्हे आहेत आणि उद्या जर तुम्ही सहभागी झाला किंवा मोर्चा रॅली काढला तर तुमच्यावर अनेक गुन्हा दाखल होणार. होऊ दे, आम्ही गुन्ह्यांना घाबरत नाही. कोर्टात पूर्ण दिवस गेला तरी घाबरत नाही. आमच्या काही बहिणी पण तिथे येतात कोर्टात. खरोखर या karnataka सरकार लाज वाटायला पाहिजे की एकाही आतापर्यंत झालेल्या जवळजवळ मला वाटतं 40-50 केसेस झाल्या, एकाही केसमध्ये मला शिक्षा झालेली नाही आहे. प्रत्येक वेळेला मी निर्दोष सुटलेलो आहे आणि याच्या पुढचा निर्दोषच सुटणार. दुसरी गोष्ट म्हणजे बेंगलोरला ज्या व्यक्तीनं काळ्या दिनाबद्दल किंवा मिरवणुकीबद्दल एक केस दाखल केली होती. त्या केसचा निकाल सुद्धा आमच्या बाजून आलेला आहे. आम्ही त्याच्यात मांडलं की आम्ही ती केस, आम्ही काळा दिन हा 1956 पासून साजरा करतो, संपन्न करतो किंवा पाळतो. तुम्ही मात्र हा राज्योत्सव दिन 1963 पासून करता. मग मला मी परवा म्हटलं डीसीना, त्या पोलीस कमिशनरला, ते म्हणाले तुम्ही दुसऱ्या दिवशी करा. मी म्हटलं ज्या वेळेला तुम्ही आम्ही 1956 पासून करतो, तुम्ही 1963ला करता, त्याच वेळेला तुम्ही 2 नोव्हेंबर किंवा 5 नोव्हेंबर का ठरवला नाही, आमच्या दिवशी का ठरवला? त्याच्यावर त्यांना उत्तर नाही. तर आम्ही पहिला सुरुवात केली, त्यांनी नव्हे. यासाठी आम्ही karnataka सरकारला कुठल्याही परिस्थितीत कायद्याच्या बाबतीत ऐकत नाही आणि कायद्याच्या दृष्टीनं आमचा प्रश्न सर्वोच्च न्यायालयामध्ये आमच्या बाजूने निकाल लागला ही 100% खात्री आहे. आणि त्यामुळं आम्ही आमचा हा प्रश्न सुटेपर्यंत आपल्यातील एकजूट कायम ठेवून या रस्त्यावरच्या लढाईला तयार राहायला पाहिजे. आणि या रस्त्यावरच्या लढाईला आज चौथी पिढी नव्हे पाचवी पिढी सुद्धा तयार आहे हे आजच्या उपस्थितीतून दिसून येत आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो. आणखी तुम्ही जाताना शांततेने जावा. कुणी केसेस घातल्या किंवा काही अरेरावी केली तर आमच्याकडे ती नावं आणून द्या, त्याप्रमाणे आम्ही बघायला समर्थ आहे. आणि त्या दृष्टीनं हे बघा, बाहेर पोलीस हे सगळे रेकॉर्ड करायला लागले, त्यामुळं कुणाला बोलायचं किंवा नाही हे त्यांच्या कृतीतून दाखवून द्यावं, त्यांनी कृती करावी, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. कारण आज आता 4 वेळा इथं बसल्यानंतर मला फोन आला की लवकर आटपा, आणि प्रकाश मरगाने यायला जो वेळ झाला तोही आमच्या काही पोरांच्या पाठीमागे लागले होते, त्यांना ते बाजूला करून त्यांना सोडूनच आले. अशा प्रकारची परिस्थिती असताना आपण जास्त लांबवणं बरं नव्हे. स्टेजवरती इतर कार्यकर्ते सुद्धा ते काय बोलायच्या किंवा नॉलेज नसलेले नाहीये, ते सर्व जवळजवळ अर्धा अर्धा तास बोलू शकतात. पण या सगळ्यांना आम्ही का दिलं नाही, तर काही ठिकाणी आपल्याला काही रिस्ट्रिक्शन पाळावे लागतात आणि त्या दृष्टीनं आम्ही या ठिकाणी रिस्ट्रिक्शन पाळतो. आणि या ठिकाणी तुमचं पुन्हा एकदा आभार मानून अभिनंदन करून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.
एक सूचना करायची आहे. गेले 8-15 दिवस आम्ही सतत म्हणजे जवळ 15 दिवस झाले अर्ज मिरवणुकी संदर्भात बऱ्याच वेळी आमच्या चर्चाही झाल्या, पण आम्हाला अधिकृत परमिशन मिळालं नाही. पण एका स्थानिक अधिकाऱ्याने आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्यांची नोकरी आहे, ते सरकारचे नोकर आहेत, ते karnataka सरकारचे आहेत, काही त्यांनाही अडचण होत्या, त्यातूनही त्यांनी मार्ग काढलेला आहे. तेव्हा कुणीही गैरसमज करून घेऊ नये की कुठल्याही ऑफिसरनं आपल्याला त्रास दिला असं समजू नये. आणि कार्यकर्त्यांनी देखील कोणती भाषा वापरावी ही थोडं तोंडावर भान राखावं, कारण काय झालंय, काही बोलला तर अडचणी निर्माण व्हायला, त्या अडचणी याच्यापुढे होऊ नये. लढ्यासाठी जो फायदा आहे तो प्रत्येकाने करावा, कारण त्यासाठी maharashtraत जो लढा करायचा आहे तो आपण करूया. पण एखादी कुठलीही स्टेटमेंट चुकीची देऊ नये आणि त्याच्यामुळे बराचसा त्रास आपल्या सर्वांना होणार आहे. कारण 70 वर्षाची चळवळ एकदा जर बंद झाली तर त्याला भरपूरशा अडचणी आहेत. तेव्हा पोलीस खात्यालाही आम्ही विनंती केलेली आहे की आतापर्यंत त्यांनी सहकार्य केलं आहे, याच्या पुढेही ते सहकार्य करतील अशी अपेक्षा बाळगूया. त्यांची नोकरी आहे, लक्षात ठेवा, ते त्यांच्यापर्यंत करत असतील आम्हाला त्रास किंवा काय, तर ती माणसंच आहेत शेवट आपल्यासाठी. तेव्हा शांततेनं आता प्रत्येकानं घरी जावं आणि पुढचा लढा जो आहे तो मध्यवर्ती maharashtra समिती जाहीर करेल, त्यावेळी अशा प्रचंड संख्येनं आपण उपस्थित राहूया, कारण आता जवळच आहे, फक्त महिना एक शिल्लक आहे. जेव्हा महामेळावा आहे त्यावेळी आपण ताकद दाखवूया आणि कुणाकुणाला बोलायचं आहे त्यावेळी सर्वजण बोलू देत. पण आज आपण काही अडचणीमुळे इथं एकट्याच माणसाला मी बोलायला दिलं होतं, त्यांनी मला बोलायला लावलं.
हात बघ, माईक दे मी कसं घेतलं तर
पण एवढं आज आम्ही तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आलात त्यावर दिलगिरी व्यक्त करतो आणि हात जोडून विनंती करतो की आता शांततेत जावा.
हलवलं मगापासून हात दिसत होता. हे बघ,
आजचा दिवस हाच महत्वाचा आहे. शांततेत आम्ही जेवढं दाखवेल तेवढंच केंद्र सरकारला देखील याचे रिपोर्ट जातील.
लाईव्ह ठेवून तुला.
म्हणजे हजारो लोक जाऊन शांततेत गेले आणि त्यांनी काय धिंगाणा घालायचं ते घालतील आणि त्यांचा रिपोर्ट केंद्र सरकारला पाठवतील इथे CID department. तर कृपा करून सर्वांनी शांततेत जावं एवढी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.
मित्र, या ठिकाणी आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम आहे. मित्रांनो, शुभ संकेत आहेत. ज्याप्रमाणे पाळीमुखीची जत्रा झाल्यानंतर पाऊस पडून तिची रांगोळी धुतली जाते, कदाचित हा शेवटचा एक नंबर असेल. आज देखील पाऊस पडलेला आहे, जानेवारीला केस चालू होणार आहे, तेव्हा आम्हाला यश मिळेल अशी अपेक्षा करतो. या आजच्या मुकमोर्चामध्ये शिवसेनाचे कार्यकर्ते, युवा आघाडीचे कार्यकर्ते आणि तरुण वर्ग सगळ्यांनी या ठिकाणी सामील झाल्यामुळे सगळ्यांचे आभार मानून हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय maharashtra.